नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आपल्याला गणपती आगमनाचा व्हिडिओ नाही बनवता आला, पण विसर्जनाचा नक्की बनवणार आहे, कारण त्या दिवशी माझी सेकंड शिफ्ट होती आणि मला लवकर जावं लागलं. आणि अजून एक फन फॅक्ट म्हणजे मी त्या दिवशी रात्री लालबागला गेलेलो गणपती बघण्यासाठी. फक्त एक गणपती बघितला, तो म्हणजे तेजुकाया. एकही गणपती बघायला नाही मिळाला मला. शनिवार रविवार होता, खूप गर्दी होती, अंदाज नव्हता. आपले सगळे फ्रेंड्स लोक, साई वगैरे सगळे आलेले, सगळ्यांना सगळे असेच बिना गणपती बघता घरी गेलो आम्ही. जाऊ द्या ते जाऊ द्या. आता दुपारी 12 वाजलेत, मामा ते मोदक बनवत आहेत. बाकी आता साई घरी वाटतं, त्याला फोन करेन. आज विसर्जनाला सगळेजण एकत्र मस्त विसर्जन करू. आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे, तर डायरेक्ट पुढच्या वर्षी येणार. मला एकतर या 10 दिवसात एकही दिवस आरती भेटली नाही, फक्त 1-2 दिवस आरती मिळाली असेल. आज निरोप आरती तरी घेतली पाहिजे, म्हणून मी तो व्हिडिओ बनवला. आणि तो व्हिडिओ माझ्या लाईफशी रिलेटेड आहे, कारण जी लोकं शिफ्ट वाईज ड्युटीला जातात त्यांना ती व्हिडिओ रिलेट आहे. चला, आता 21 लावायचे ना फक्त.
आहेत अजून भरपूर, त्याचं काय नाही.
अरे कुठले जास्त
21 लावायचे असतात, पण आपण आहे ते लावून घेऊ.
प्लीज व्यवस्थित लक्ष द्या.
मी नव्हती तिथे, आजी होती.
अशी करते ना.
नाही, मी काय केलं, डबल ठेवायला सांगितलं म्हणून तसं झालं.
का पण काय तुला काय आठवण काय आली? आठवण काय आली डबल ठेवायची?
अरे मला ठेवतच नाही बांधत लवकर व्हासाठी.
लवकर होईल.
<laughs> भरपूरच लवकर झाली.
हा ना, सगळ्या चांगल्या मोदकांचं हे झालं.
<laughs> जाऊ दे, कुछ नाही, चलताय चलताय.
ते आत्ताचे बघ, नंतरचे भारी झाले.
हे ते बाजूला ठेव, ते खाता येईल मला.
काय बघ.
हा कोणतं हे खातो मी, खायला मला काय फरक नाही पडत, सारणच आहे तो शेवटी.
हे घे.
मग
अरे ते काय नाही का, खाली सहारा नाही.
हा तेच आपल्याला काय पोटात गेल्याशी मतलब आहे.
आणि पातळ वाटले मी. मी लाटेल भारी म्हणून ते असं झालं.
हा हा
त्याच्यात ठेवते.
भूक लागली बाबांनो, वाजले किती? 2:30 वाजले.
झालं झालं.
झालं, तुला जेवायलाच वाट देते आता.
हो जेवायला परत विसर्जनाला पण उशीर नको व्हायला. चला आवरा. या जेवायला पुरणपोळी आहे, खीर आहे, भज्या आहेत, यामध्ये या मक्याच्या आहेत, मिरची आहे, मिरची आहे, ही जाईचा मोहर आहे, जाईचा मोहर ना,
खीर इकडे. रानटीचा मोर.
जाय मोर.
जाई मोहर,
रानटीचा, रानटीचा.
अच्छा ओके, रानटीचा मोहर आणि ही मेथीची भाजी आपली मस्त भाकर आहे, खाऊया आता.
शिजू
चला खा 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 खा, ए ए खा
आमटी दे त्याला.
घरात नाही जायचं, घरात थांब.
खा, घरात नाही जायचं, घरात नाही जायचं, घरात नाही जायचं. हा
बाप्पा नाही बाबा, उतर लवकर उतर, लवकर.
हे काय खा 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 अच्छा हा आजी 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 ए ढंगारा ढगारा ढनगा ढगार खा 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 खा.
नाचेल तो त्याने गाणं म्हटलं ना.
खाऊन घ्या पहिले.
ए ढनगडा करा ढनगडा करा ढनगडा करा ढनगडा करा ए ए ए ए ढनगडा करा ढनगडा करा ढनगडा करा ढनगडा करा ए
धर. खेळ खेळ आता काय खेळायचं.
आता नाचणार कसा?
नाच नाच ए नाच ए ढनगडा करा ढनगडा करा ढनगडा करा ढन.
माऊ नाची ना करताना. आईकडे दे, आईकडे दे, हे आईला दे, आईला दे, दे दे आणि नाची करा.
हा
माऊ, ए माऊ, अक्का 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 कुठे अक्का? माऊ अक्का.
पोरी दिसल्या का आवाज देतो नुसता.
अरे इतका आवाज येतो त्या दिवशी अक्का सगळेजण ही होती आणि म्हणे अगं आम्ही तर काय काय होत होतं ना?
बोलो कोण लाख मारतोस माहितीये का तुला?
नाही म्हणे, तो माझ्या तोंडाकडे बघतोय, हा एवढा बोलतोय तरी मावशी काय बोलत नाही का कोणी शिकवलं. म्हटलं ते काय मला नाही बोलत आहे लोक, म्हणे तिला नाही बोलत आहे, तू त्या पोरींना आवाज देता.
त्या पोरींना ना छान आवाज येतो.
हा अक्का अक्का बोलो बोलो
अक्का घरात नाही, घरात नाही
पण मस्त बोलतो ना.
हो काय पाहिजे काय पाहिजे?
माऊ, घरात नाही माऊ, घरात नाही माऊ, घरात नाही.
No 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 no, घर में कुछ नहीं है.
ओरडली तर खाणार नाही. ओरडू नको आईला म्हणा, आईला म्हणा, आई ओरडू नको.
खाणार नाही. हा
तुझं स्टाईल दाखवत होता आल्यावर. आई कशी ओरडते? हा?
कसा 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 आई कशी ओरडते?
माऊ कशी ओरडते? आई कशी ओरडते? दाखव दाखव दाखव.
चा एका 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 एका.
माऊ आई कशी, आई कशी? हा.
आता मम्मी ते येते, मस्त आरती घेऊया आणि विसर्जनासाठी आपण मला रेडी करूया. आता आपल्या मावशी आलेल्या आहेत, मोठी मावशी आली, कुर्ल्याची मावशी आली आणि मावशीचा नातू पण आहे. ए इकडे चल, इकडे आपला घर तिकडे आहे, तिकडे आहे आपलं घर, तिकडे आहे का? चल इकडे, पळ पळ इकडे. हो गो हा मस्त येऊन जा त्यांना. मग आरती आरती घेऊया आपण. चला
समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
मध्ये घे मध्ये घे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
करता दुखर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विठ्ठले माझे माऊली, पैसुनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला.
मित्रांनो आरती झाली आपली. नेपाळ आहे मागे वैभव आहे, त्यांचा गणपती आला. नशीब ह्यावेळी एकदम मॅच वेळेत गणपती बाहेर आला आपला. अजून वेळ येतोय. हा कसं आहे? हा झाला.
काय झालं राहुल?
आहे ना राहुल?
अगं तेल आहे इथं, तेल. अगं आता तुम्हाला म्हणतेस ना लाईक कर लाईक कर लाईक कर, कोण आहे मग?
भाकर एवढे भिजले.
काय बॉटल कशी लावली होती? सगळे भिजले.
आया अगरबत्त्या पण भिजल्या.
दरवेळेप्रमाणे गणपती बाहेर आला, आमचा अजून बाहेर नाही आलाय.
मी सांगितलं होतं मुलींना 5 वाजता.
नाही झालं, वेळ झाला.
कोणी केलंय असं?
अरे
ते कुठे
आम्ही तर पाण्यातच सोडून देतो, नाही देत
कुठे याची पिशवी कुठे आहे?
कारण ते असत नाही, खाऊन घेतात खाली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
उजवी घे.
अरे हे टेबल बसायचं का गणपती? फुल आहे तो टेबल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
हा छोटा आहे ना टेबल मध्ये. ते फॅन बंद कर ना. हा
कोणता? कोपऱ्यातला कोपऱ्यातला.
काय ते निर्माल्याच्या पिशवीत टाक.
खालचं खालचं कोपऱ्यातलं या साईड.
निर्माल्याच्या पिशवीत.
राहू दे राहू दे, कोण नाही इथे कोण राहणार आहे ना तिथे कोण
ए नेपाळ्या साई, त्या पिशवीत टाक ना. यो समोर आहे बघ, आईच्या मागे बघ.
आई आईला विचार. आई थांबणार आहे का तुम्ही?
घे.
घरात कोण नाही, घरात कोण नाही, तुम्ही थांबणार.
हे म्हणतो वहिनी, ठेव दे. घे.
लाव ना.
हा घे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. नाही सरळ आहे, सरळ आहे.
नाही गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नाही ना? मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. येऊ दे. ये
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ये ये आरामात.
थोडं मागे घेतो.
अरे मी दगड ठेवला होता तो खाली.
तांदूळ आहे, पोटात शिजवलं नाही तर.
ओके ताट कुठे?
आरतीचं ताट.
घे, पाय घ्या, पाय पडून घे पटापट.
हे 5 जण काय पटापट.
पाय पडे.
नाही नाही, उजेड भरपूर आहे, पटकन आवरू आता, काय एवढा वेळ नाही लागणार.
पण आता काय पर्याय
कसं आहे? काय
मामा तुझं रेडी कर. सालाबादप्रमाणे लेटच करतो.
रेकॉर्ड केलंय ना, रेकॉर्ड ब्रेक
आता व्हायरल.
नाही. घ्या घ्या घ्या. आता 5 जण पूजून झाले की आपण गणपती घेऊन जाऊ.
निरगुडी आहे काय काय?
काय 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 काय? अरे राग राग. घ्या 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 घ्या. अभिनंदन अभिनंदन. चला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, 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 गणपती बाप्पा,
मोरया. ए कळस पकड व्यवस्थित, कळस हातात घ्या, हातात हातात घ्या. मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती चालले गावाला, गणपती चालले गावाला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया. मित्रांनो, मागच्या वेळी आपण गणपती डोक्यावर नेलेला, यावेळी आपली तयारी व्यवस्थित वेळेत झाली, त्यामुळे आपण <laughs> रिक्षामध्ये नेतोय. पण खरं सांगायला गेलं त्याची डोक्यावर नेण्याची मजा ती मजा वेगळीच आहे. कसं आपण चालत राहतो, गणपती आपल्यासोबत असतात, प्रवास असतो, एक प्रवास पूर्ण होतो. आता आपण जवळजवळ आपल्या तलावाच्या जवळ पोचलोय आणि एवढी गर्दी नाही ते चांगलं आहे, कारण पहिल्यासारखे इकडे एवढे गणपती पण येतात विसर्जनला. पण आम्ही हे ठिकाण पहिल्यापासून ठरवलं तिथंच येतो. पुढच्या वर्षी ठिकाण राहील की नाही माहीत नाही, पण यंदाच्या वर्षी तरी आम्हाला तिथं विसर्जन करायला हवं, कारण जिथं आम्ही सुरुवात केली तिथंच आम्ही अंत करणार.
बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया. दादा त्याला सपोर्ट कर, सपोर्ट कर, सपोर्ट कर. एक साईडला दे त्याला, हा व्यवस्थित दे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. उतर तू खाली उतर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
रिया मोरया.
कमॉन कमॉन मामा, रुकना नाही है, बोल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया. वरदा वरदा विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठजे दुराची, कंठी धके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न
खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंजुन पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
निरंतर आमुची चिंता तुम्हा असावी, देवा तुम्हा असावी. आम्हा सर्वांची लज्जा, आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्हीच रक्षावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना.
चला आपली आरती झालेली आहे. हाय, घाबरते मला. आता आपण यावर्षी इकडे विसर्जन नाही करणार आहोत, तिकडे करणार आहोत. इकडे पाण्याचा जरा इश्यू आहे, कारण त्याचं आईचं पाणी त्याचं सोडलं असं बोलतात. बघूया, आपल्याला आयडिया नाही. सगळेजण तिकडे बोलतो, मग तिकडेच करूया आपण. तिकडे खोल पाणी आहे. पाया पड, बाबाला बोल पुढच्या वर्षी नाही, पुढच्या वर्षी लवकर या. हा ठीक आहे, थोडं द्या. हा तर आपण हा घेतो म्हणजे घेतो म्हणजे घेतो. अरे बैल, मला आतमध्ये जायचं म्हणून मी नाही बोललो, पाण्यात जायचं मला.
मग काय झालं?
काय तू घे ना. मोदक का मोदक.
हा आता वाचला नाही तर बुकी टिंगुली.
<laughs> इसकी झडकी मार क्यों.
चला आता त्याला बुकी टिंगुल केला असता गोली ग.
घे घे. आदू कुठं आहे? ए ए रॉकेट सायन्स, चल इकडे मम्मीकडे.
सगळे मोबाईल मोबाईल काढलास का?
घ्या घ्या, सगळं घेतलास ना?
थोड्यांनी वाचला, थोड्यांनी नाही तर टाकला.
हा मी तर पाण्यात
पाण्यातनं काढून वर आणा,
गणपती बाप्पा छोटी मूर्ती
तिथनं पाण्यातनं काढून वर घ्या. ही घ्या,
फोटो कसा काढू? व्हिडिओ काढतोय ना तू?
मी काढतो व्हिडिओ.
व्हिडिओच काढतो, त्याच्यातनं फोटो घे तू.
कशातून?
पाण्यात येत ना, लक्षात ठेव, पाण्यात नाही येत.
व्हिडिओ मधनं फोटो घे, भारी वाटेल.
काळ्याकडे दे ती. काळ्या ती पाण्यातनं बुडवून मामीच्या हातात परत दे.
ठीक आहे ठीक आहे, हँड ओव्हर टू you.
चल घे रे.
घे चला.
ठीक आहे.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
हळूहळू.
पाण्यात सोडून दे, पाण्यात सोडून दे.
वीट आहे बघ वैभव.
गणपती बाप्पा.
डायरेक्ट खोल आहे. गणपती बाप्पा
दे, सोड सोड.
मंगल मूर्ती.
टेन्शन नको घेऊ, आम्ही बरोबर येतो.
दरवर्षी जातात तर ते तुला माहिती आहे ना.
ठीक आहे, चल.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया.
नको नको, काय गरज नाही, शांत बस.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया. मोरया. मोरया.
गणपती चालले गावाला.
चेत पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा.
अरे वा, वैभवने आलो का खाली? मला वाटलं आहेच नाही त्याला.
एक, दोन,
बस आता असा करा.
तीन. काय पडलं रे?
गेले बाप्पा त्यांच्या घरी.
थोडी माती मामासाठी.
नाही बाळा, तू पुढच्या वर्षी जा. तू पुढच्या वर्षी मोठा झाला की तू जा. आता नको जाऊ. ऐ, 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 बरं नाही.
माती.
रोहित, पुढे नको जाऊ, बस.
अरे त्यांना पोहता येतो दोघांना पण.
दोघांना पण पोहता येतं.
चॅम्पियन येते.
हे काय म्हणते, मामा भाच्याला पोहायला येत नाही.
मामाला नाही येत.
नाही, रोहितला येत नाही.
पोहते दोन्ही चॅम्पियन आहेत.
दरवर्षी तो पण जातो. पोहताच येत नाही तुमच्या भावाला, फक्त जातात ते पाण्यात.
जाऊ नका तुम्ही.
गुडघेवढ्या पाण्यात जात असतील हा? गुडघेवढ्या शंभो शंभो करून बाहेर येतात पोहले.
त्यांना पोहता नाही येत पाण्यात.
नाही भेटलं तर राहू दे, काय हे नाही होत.
ए, आपल्या पायाला लागलंय चांगलं बघा.
चप्पल कुठे गेली दादा?
ते बोलतात ना मूर्तीला डायमंड नको, त्याचं कारण कळलं मला. हे बघा, मजबूत लागलंय, फाटलं डायरेक्ट कोपरा. काय नाही, घरापर्यंत जाऊ कसं तरी, पट्टी बांधू, मेडिकल ट्रीटमेंट घेऊ थोडीशी. चला.